पुण्यातली कडाक्याची थंडी आणि गरमागरम मसाला दुधाचा एकच घोट किती भारी ना. असंच गरमागरम मसाला दूध पिण्यासाठी मी आलेली पुण्यातल्या पी सी एम सीला, जिथे दिवसाला शंभर लिटर मसाला दूध विकलं जातं. पुणे तिथे काय उणे हे तर आपण बोलतोच, पण पुण्यातलं खाद्यपदार्थ सुद्धा सगळीकडे प्रसिद्ध झालेला आहे. तसंच प्रसिद्ध झालेलं आहे सोमनाथ मसाला दूध यांचं हे स्पेशल मसाला दूध. विचार करा, पहिले आपण मसाला दूध पिण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेची वाट बघायचो, पण आता ते सुद्धा करावं लागणार नाही, कारण की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला ह्यांच्या गाडीवर मिळणार आहे गरमागरम मसाला दूध आणि त्या मसाला दुधामध्ये ऍड केले जातात ते भरभरून ड्रायफ्रूट. दादांच्या या स्टॉलला झालेले आहे दहा वर्ष आणि दहा वर्षापासून ते आपल्या हातचं हे मसाला दूध पुण्यातल्या लोकांना देतात. पीसीएमसी फिरायला जाणारी लोक आवडीने दादांच्या स्टॉलला थांबून एक ग्लास मसाला दूध तर पिऊनच जातात. मी तर इथे मसाला दूध पियाला झालेली आणि ते पण एकदम गरमागरम. पण बघितलं तर इथे क्राऊड पण तेवढाच होता, त्यामुळे कंटिन्युअसली ग्लास दादा लावतच होते. काय मग पुणेकरांनो, कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम मसाला दुधाचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच व्हिजिट करा पुण्यातील पी सी एम सी मध्ये असणाऱ्या सोमनाथ मसाला दूध सेंटरला, जिथे तुम्हाला मिळणार आहे गरमागरम हेल्दी असं मसाला दूध. आणि एवढंच नव्हे तर ह्यांचं टायमिंग आहे सकाळी सहा ते दुपारी एक वाजेपर्यंत, तसेच संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत. विचार करा, एवढं भारी मसाला दूध पियाला इथे एवढी गर्दी लागते की लोक एक ग्लास नाही तर दोन दोन तीन तीन ग्लास मसाला दूध तर पितात आणि आपल्या फॅमिलीसाठी आवर्जून घेऊन जातात. इथे तयार झालेला आहे गरमागरम मसाला दूध आणि माझी आतुरता संपलेली आहे. मग तुम्ही वाट कसली बघताय? पुण्यातली कडाक्याची थंडी आणि गरमागरम मसाला दुधाचा एकच घोट किती भारी ना. असंच गरमागरम मसाला दूध पिण्यासाठी मी आलेली पुण्यातल्या पी सी एम सीला, जिथे दिवसाला शंभर लिटर मसाला दूध विकलं जातं. पुणे तिथे काय उणे हे तर आपण बोलतोच, पण पुण्यातलं खाद्यपदार्थ सुद्धा सगळीकडे प्रसिद्ध झालेला आहे. तसंच प्रसिद्ध झालेलं आहे सोमनाथ मसाला दूध यांचं हे स्पेशल मसाला दूध. विचार करा, पहिले आपण मसाला दूध पिण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेची वाट बघायचो, पण आता ते सुद्धा करावं लागणार नाही, कारण की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला ह्यांच्या गाडीवर मिळणार आहे गरमागरम मसाला दूध आणि त्या मसाला दुधामध्ये ऍड केले जातात ते भरभरून ड्रायफ्रूट. दादांच्या या स्टॉलला झालेले आहे दहा वर्ष आणि दहा वर्षापासून ते आपल्या हातचं हे मसाला दूध पुण्यातल्या लोकांना देतात. पीसीएमसी फिरायला जाणारी लोक आवडीने दादांच्या स्टॉलला थांबून एक ग्लास मसाला दूध तर पिऊनच जातात. मी तर इथे मसाला दूध पियाला झालेली आणि ते पण एकदम गरमागरम. पण बघितलं तर इथे क्राऊड पण तेवढाच होता, त्यामुळे कंटिन्युअसली ग्लास दादा लावतच होते. काय मग पुणेकरांनो, कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम मसाला दुधाचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच व्हिजिट करा पुण्यातील पी सी एम सी मध्ये असणाऱ्या सोमनाथ मसाला दूध सेंटरला, जिथे तुम्हाला मिळणार आहे गरमागरम हेल्दी असं मसाला दूध. आणि एवढंच नव्हे तर ह्यांचं टायमिंग आहे सकाळी सहा ते दुपारी एक वाजेपर्यंत, तसेच संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत. विचार करा, एवढं भारी मसाला दूध पियाला इथे एवढी गर्दी लागते की लोक एक ग्लास नाही तर दोन दोन तीन तीन ग्लास मसाला दूध तर पितात आणि आपल्या फॅमिलीसाठी आवर्जून घेऊन जातात. इथे तयार झालेला आहे गरमागरम मसाला दूध आणि माझी आतुरता संपलेली आहे. मग तुम्ही वाट कसली बघताय?